व्हायरल व्हिडिओ, स्वतःचा जीव धोक्यात घालत मुलांना वाचवलं, सुपर हिरो हिरो पित्याचा व्हिडिओ झाला व्हायरल. त्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती नेहमी अपघाताचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, ते पाहून अनेकांच्या अंगावर काटा येतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे, ज्यात एका व्यक्ती स्वतःचा जीव धोक्यात घालून मुलांना वाचवताना दिसत आहे. दरम्यान अनेकांनी सुपर हिरो पित्याचे धाडस धाडसाचे कौतुक केलेले आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती, दोन लहान मुले उभे आहेत. त्यावेळी त्या मुलांच्या मागून भरधाव वेगाने कार येत आहे या व्यक्तीला दिसते. त्यानंतर हा व्यक्ती क्षणातच विलंब न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून मुलांना वाचवतो. या व्यक्तीचे एक सेकंदही उशीर केला असता तर मोठी दुर्घटना झाली असती. आणि ह्या सुपर हिरो पित्याला नेटकऱ्यांनी सुद्धा कौतुक केलेले आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा या व्हिडिओला चांगल्याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपणास काय वाटते जरूर.